शिवसेनेचे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब यांचे करवीर नगरी सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, माजी परिवहन सभापती, कोल्हापूर महानगरपालिका आणि महिला शहर संघटिका, कोल्हापूर दक्षिण उद्धव ठाकरे गट, तसेच माननीय महेश उत्तुरे, अध्यक्ष, उत्तम उत्तुरे फाउंडेशन, कोल्हापूर.
राष्ट्रवादी मेळाव्याला संबोधित करताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मराठा आरक्षणावर आक्षेपार्ह विधान केल्याचा आरोप करत आज कोल्हापुरातील सकल मराठा समाजाने या विधानाचा निषेध केला आहे. ऐतिहासिक दसरा चौकामध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना बाबा इंदुलकर यांनी आम्ही असल्या पोकळ धमक्यांना भीक घालणार नसून मुंबईला येणार असा इशारा दिला. नेमकं काय म्हणालेत मराठा समाज समन्वयक, पाहुयात विस्तारानं.
मराठा आरक्षणाविषयी अजित पवार मु मा उपमुख्यमंत्री यांनी आंदोलनकर्ता आणि मुंबईला येणाऱ्या आंदोलनकर्त्याचा मुलाहिजा ठेवणार नाही, हे कायद्याचं राज्य आहे आणि ओबीसीतनं आरक्षण देणार नाही असं काहीतरी ते मूर्खासारखं बरळले आहेत. महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की असा कमी शिकलेला, कायदा माहीत नसलेला अडाणी मुख्यमंत्री आम्हाला उपमुख्यमंत्री मिळाला आहे. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही यांच्या या अजित पवाराच्या धमकीला आम्ही घाबरत नाही. आता संख्या वाढेल, मुंबईला आम्ही धडकणारच आहोत आणि ओ अजित पवारांच्या नाकावर टिचून मराठा हा ओबीसीमधून आरक्षण घेणार. ओबीसीची व्याख्या या अडाणी उपमुख्यमंत्र्याला कळत नाही. ज्या मुंबईला आम्ही निघालो ना आणि ज्याच्यापासून तुम्ही लांब पळताय ते ईडीचं ऑफिससुद्धा मुंबईलाच आहे. एकदा ह्या लाखोच्या मोर्चामध्ये काही हजारोची माणसं ईडीच्या ऑफिसला जाऊन सुद्धा विचारणार आहेत की अजित पवार आणि त्यांच्या कंपूमधल्या लोकांच्या ईडीच्या किशेच्या चौकशी का थांबल्या, याचीसुद्धा गोष्ट महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे. आणि असं झालं तरच कायद्याच्या राज्याची संकल्पना जी अजित पवारांना मान्य आहे ती खरी आकाराला येईल.